नमस्कार मित्रांनो, पुनश्च सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, वसंत ऋतूचं आगमन झालेलं आहे आणि या वसंत ऋतूमध्ये काही वनस्पतींना खूप छान असे फुलं येतात, काही वनस्पतींना पालवी फुटते, काही वनस्पतींना फळं लागतात, तर काही वनस्पती ह्या जवानीत येतात. आपल्याला ऐकायला थोडं वेगळं वाटलं असेल, पण खरोखर केकत ही नावाची जी वनस्पती आहे ती या वसंत ऋतूमध्ये जवानीमध्ये येते. म्हणजे अगदी 7 ते 8 वर्षानंतर ही पहिल्यांदाच आपल्या नवीन पिढीला जन्म देणारी असते. हिला नवीन असं कोंब फुटतो आणि त्याच्यापासून बीजधारणा होते आणि ती नवीन पिढीला जन्म देते आणि स्वतःला संपून घेते. अशी केकत वनस्पती, या वनस्पतीविषयी आज आपण बघणार आहोत आणि याची रानभाजी कशी बनवतात ते आज आपण बघणार आहोत. तर माझ्याजवळ जी वनस्पती आहे ही बऱ्याच लोकांनी पाहिल्या पाहिल्या ओळखली असेल. तर ही आहे केकत किंवा याला घायपात किंवा घायाळ असं म्हणतात. तर हिला शास्त्रीय भाषेत agave असं म्हणतात. अगेवेसी कुळातील ही वनस्पती आहे. ही वनस्पती मेक्सिको या देशातून आपल्या भारतामध्ये आलेली आहे. ही खरी म्हणजे शो म्हणून वापरली जाणारी ही वनस्पती आहे, परंतु आपल्याकडे आत्ता जंगलांमध्ये सर्रास ही वनस्पती आढळते. तर अशी ही वनस्पती, या वनस्पतीपासून खूप छान असे नवनवीन असे काही उपयोग केले जातात आपल्याकडे. त्याच्यातले ते उपयोग मी सांगणारच आहे. या केकतचं आमच्याकडे खूप छान अशी रानभाजी बनवली जाते. याची फुलं आणि याचा जो कोंब असतो त्या कोंबांची भाजी बनवली जाते. फुलांची भाजी आपण ऑलरेडी बनवलेली आहे, परंतु आज आपल्याला कोंबाची भाजी बनवायची आहे. तर अशी नाविन्यपूर्ण आणि आगळीवेगळी रानभाजी आज आपल्याला बघायची आहे. तर या केकतचं ओळख बघूया. केकतची ओळख जर पाहायची झाली तर खूप सुंदर अशी ओळख आहे. बऱ्याच लोक याला कॅक्टस वर्गीय वनस्पती म्हणतात, परंतु ही लिली वर्गीय वनस्पती आहे. सगळ्यात भारी ओळख म्हणजे याला अशी तीक्ष्ण काटे असतात. ही काटे सुईपेक्षाही तीक्ष्ण असतात आणि दुसरं म्हणजे पानाला असे काटे असतात. तर याप्रमाणे आपल्याला याची अचूक ओळख सांगता येईल. हे बघा, हिची जी भाजी आहे ती अगदी आपल्याला वसंत ऋतूच्या आगमनात मिळत असते. अगदी 10 ते 15 दिवस ही रानभाजी मिळत असते. याचं कोंब जर वाढलं तर ते खाण्यायोग्य राहत नाही. त्यानंतर याला फुलं लागतात मे महिन्यामध्ये, ते आपण खाऊ शकतो. केकतची भाजी मिळवण्यासाठी याच्यावर लक्ष ठेवून राहावं लागतं. याला खूप सुंदर असं अगदी कोंब येतं. हे कोंब सर्वसाधारणपणे 9 ते 10 वर्षांनी येतं आणि कोंब आल्यानंतर ही केकत मरते, म्हणजे स्वतःला संपवते आणि नवीन अशा नवनवीन केकतांना जन्म देते. म्हणजे आपल्या पिलांसाठी किंवा आपल्या नवीन पिढीसाठी ही स्वतःला संपून घेते. अशी ही वनस्पती आपल्याला सांगता येईल. केकतचे प्रकार जर पाहिले तर अनेक प्रकार आहेत, 10 ते 12 प्रकार आहेत, परंतु त्यातला जो हा प्रकार आहे हा केकतीतला प्रकार आपण भाजी म्हणून खातो, बाकीचे प्रकार खातात किंवा नाही हे मला नाही सांगता येणार, परंतु हा मी दाखवलेला प्रकार आहे, याची भाजी नक्कीच खाल्ली जाते. तर अशी कमी काळामध्ये आपल्याला ही मिळणारी एक रानभाजी सांगता येईल. ही वनस्पती काहींना ॲलर्जिक असते, काहींना याचा जो पानांना जो रस असतो हा उभरतो, म्हणजे पुरळ येतं अंगावर, ॲलर्जी होते. तर आता ही ॲलर्जी कशी होती, कशी ओळखावी, याचा तो रस निघतो, हा रस पायाला किंवा हाताला लावायचं आणि पुरळ येत असेल तर याची आपल्याला ॲलर्जी आहे, पुरळ येत नसेल तर समजून घ्यायचं आपल्याला ॲलर्जी नाही आहे. तर हे बघा, असं आपल्याकडे ही केकत जंगलामध्ये दिसते. तर अशी वनस्पती अत्यंत कमी प्रमाणामध्ये हिला पाणी लागतं, खूप पाणी द्यायची गरज नाही. अगदी जमीन उताराच्या जमिनीवरती सहजगत्या वाढू शकते, फक्त पाणथळ जागा हिला चालत नाही. कुठल्याही प्रकारचं जमिनीमध्ये याची वाढ होत असते, फक्त हिला खूप पाणी लागत नाही. केकत आणि केवडामध्ये काय फरक असतो ते सांगतो तुम्हाला. केकत ही अशी कोंब स्वरूपात उंच वाढत असते आणि त्याचं असं हे बुंदा आहे, हे खालीच राहतं. केवडा असा उंच वाढत असतो वरती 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 आणि त्याला वरती फुलं लागतात. तसं या केकतीला पूर्ण आयुष्यभरामध्ये एकदाच त्याला कोंब येतं. केवड्याला तसं नाही, केवड्याला परत परत फुलं येतात. तर बघा, खूप छान असं नवीन कोंब तयार होत आहे अजून इकडे. खूप छान असे लक्ष ठेवून राहावं लागतं या रानभाजीसाठी, कारण अगदी 2 ते 3 आठवड्यापुरतंच हे कोंब मिळत असतात, पटकन वाढतात आणि लगेच निभर होतात, त्याच्यामुळे लक्ष ठेवून राहावं लागतं. तर बघा, भाजीसाठी असं लक्ष ठेवून राहावं लागतं. आणि असे कोंब आलं, हे बघा हा परफेक्ट कोंब आहे, याप्रमाणे कोवळा अगदी या ठिकाणी बुंद्यापासून वरती 2 ते 3 फूट वरती आल्यानंतर असा कोवळा कोंब घ्यायचा आहे. असा हाताने मोडलं, हे बघा असं याप्रमाणे धरायचं. काटे असतात, खूप काळजीपूर्वक मोडावं लागतं. हे बघा, असं मोडला की हा मोडलेला आहे जिथून एवढा घ्यायचा आहे भाजीसाठी. हे बघा, हा सोडून द्यायचा आहे बाकीचा. तर या केकतचा उपयोग बघूया. सर्वसाधारणपणे आमच्याकडे या केकतचा धागा बनवण्यासाठी उपयोग होतो. याचा धागा इतका मजबूत बनतो, अगदी 4 ते 5 वर्ष असं टिकणार असं हे याचा दोरखंड बनवलं जातं. तो धागा कसा बनवतात तोही व्हिडिओ आपण बघणारच आहोत. त्याचप्रमाणे ही केकत जी आहे ही विशेषतः बांधांवर लावली जाते, याच्यामुळे बांध फुटत नाही पावसाळ्यामध्ये आणि जमिनीची धूप होत नाही. त्याचप्रमाणे ही फॉरेस्ट डिपार्टमेंट बऱ्याच वेळा जंगलामध्ये लावते, याचं कारण म्हणजे जमिनीची धूप होत नाही. त्याचप्रमाणे माती धरून ठेवली जाते आणि माती वाहून जात नाही. त्याच्यामध्ये असे धागे असतात, म्हणजे फायबर असतं. ते फायबर खाल्ल्यामुळे आपली पोटातली आतडी आहे ती साफ होतात, घाण साफ होते, पोटाचा कोठा स्वच्छ होतो. याच्यासाठी याची भाजी खायची आहे. आणि विशेषतः खूप सुंदर अशी चविष्ट भाजी असल्यामुळे याच्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये काही जीवनसत्व मिळत असतात. त्याचप्रमाणे तील आपल्याकडे आणखी काय उपयोग करतात हे कॉमेंट सेक्शनमध्ये टाकावं. तर बघा, परिपूर्ण झालेला केतकतचा कोंब, याला या प्रकारची नवीन अशी बीज येतात आणि या बीजाला बघा अशी इथून इथून जर असं कट केलं आहे बघा हे, तर हे परत लावता येतात आपल्याला. असा परिपूर्ण हा एका वर्षाचा केकत कोंब आहे आणि त्याचं रोपटं बघा असे लावून परत आपल्याला नवीन केकत लावता येते. तर बघा, असे दोन कोंब आपण आणलेले आहेत आवश्यकतेनुसार भाजी बनवण्यासाठी. तर आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आधी आणि त्यानंतर मग कापणार आहे. त्याच्यावर अशी पानं असतात, ती पानं काढून टाकायची आहेत. अशी त्याला काटे असतात त्यामुळे ते काढून घ्यायचे आहेत असे. त्यानंतर अशी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा असं जिथून कट होत असतील तेवढे घ्यायचे आहेत. खूप कट होत नसतील तर ते घ्यायची गरज नाही. हे बघा, असे जेवढे कट होत असतील तेवढंच घ्या, खूप निबर घेऊ नका. बघा, असे चाकूने विळाने असं वरचे साल किसून घ्यायचे आहे. हा खूप भारी निघतोय बघा, असं किसायचंही. अशी वरची सर्व हिरवी दिसणारी साल काढून टाकायची आहे. तर असं आपण कापून घेतलेले आहेत, व्यवस्थित किसून घेतलेले आहेत. असे पांढरा कलर येईपर्यंत किसायचा आहे, वरचा हिरवट कलर पूर्ण किसून घ्यायचा आहे. तर आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे, त्याच्यासाठी आपण पाण्याचं आंदण असं घेतलेलं आहे. आवश्यकतेनुसार पाण्याचं आंदण थोडं घ्यायचं आहे. असं चवीनुसार मीठ आधीच टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर धुवून झाल्यानंतर आपल्याला अशी लहान लहान तुकड्यामध्ये कट करून घ्यायचे आहेत. बटाट्यापेक्षा लहान तुकडे करा. हे बघा, असं बारीक तुकड्यामध्ये आपल्याला खांडे करून घ्यायचे, तुकडे करून घ्यायचे. हे बघा असं. तर असे सर्व कोंब आपले कापले गेलेले आहेत बारीक तुकड्यामध्ये. पाणीला उकळी आलेले आहे. आता त्याच्यामध्ये असे कट केलेले सर्व तुकडे आपल्याला टाकायचे आहेत आणि आता हे चांगले शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर असं आपण मीठ टाकलेलं आहे आधीच. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला सेपरेट वाटाणे घ्यायचे आहेत. हे वाटाणे ऑप्शनल आहेत, नाही घेतले तरी चालतील. आणि वाटाणे देखील सेपरेट शिजवून घ्यायचे आहेत.
तर अगदी 10 ते 15 मिनिटांनंतर आपली भाजी शिजलेली आहे की नाही ते आपण बघणार आहोत. अशी चुरून बघायची, बटाट्यासारखी चुरवली जाते, याचा अर्थ भाजी शिजलेली आहे. हे बघा, खूपच सुंदर अशी शिरवली जाते बटाट्यासारखी. आता आपल्याला ही पाणी काढून घ्यायची, त्याच्यातली थंड व्हायला ठेवायची आहे. अशी येळून घ्या पाणी. हे बघा, अशी येळून घ्यायची आणि ही शिजलेली कोंब आता अशी थंड व्हायला ठेवायची आहेत. त्यानंतर आपण मटर पण शिजवून घेतलेले आहेत. हे बघा, मटर पण आपले शिजलेले आहेत. तर बघा, असं थंड झाल्यानंतर याच्यातलं पाणी असं चांगलं पिळून घ्यायचं आहे या प्रकारे. हे बघा असं. तर बघा, असे कोंब आपण शिजवून त्याच्यातलं पाणी पिळून घेतलेलं आहे, काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायला असं मटर शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर असा एक मोठा चिरलेला कांदा, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहेत.
तोंडावर काढून
त्यानंतर आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे. त्यानंतर आवडीनुसार तिखट घ्या, 1 ते 1.5 चमच हळद घ्या, 1 ते 1.5 चमच जिरा, चवीनुसार मीठ. त्यानंतर घरगुती मसाला घ्यायचा आहे आणि धना पावडर 1 ते 1.5 चमच. त्यानंतर 1.5 पळी गोड तेल घ्यायचं आहे, कोंबच्या प्रमाणानुसार तेल. तेल गरम झाल्यावर सर्वात आधी कांदा थोडा परतून झाल्यानंतर लसूण टाकलेला आहे आपण. तर कांदा आणि लसूण परतून झाल्यानंतर जिरा टाकायचा आहे. जिरा 1 चमच घेतलेला आहे आपण. त्यानंतर तिखट आपल्या आवडीनुसार घ्या. त्यानंतर 1 ते अर्धा चमच हळद, 1 ते 1.5 चमच धना पावडर. त्यानंतर घरगुती मसाला कुठलाही टाका, 1 ते 1.5 चमच. हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले परतून झाल्यानंतर अशी पिळून टाकलेली कोंब टाकायचे आहेत आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व वरतून मटर टाकायचं आहे. असं सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी वरून कोथिंबीर आपण गार्निश करायची आहे. त्यानंतर सर्व मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ कमी झालं असेल तरच टाका.
आता झाकून कसं
त्यानंतर असं 1 ते 1.5 मिनिटे वरून झाकण ठेवून मीठ वरून टाकल्यामुळे तो थोडा पचला पाहिजे म्हणून आपण झाकलेला आहे. तर असं 10 ते 15 मिनिटानंतर आपली भाजी खूपच सुंदर अशी वास मारते आहे आणि दिसायला देखील खूपच छान आहे.
आलू मटर दिसते.
तर आता आपण खायला वाढतो आहे.
तर बघा, अशी गरमागरम भाजी खायला तयार आहे. या एक केकत कोमची भाजी, बाजरीची भाकर आणि उडदाचा पापड खायला तयार आहे. आता आधी ते आपल्याला चव सांगेल कशी झालेली आहे. कशी झाली रे भाजी? कशी भाजी झाली का?
भारी मस्त झाली.
मस्त झाली. तर मित्रांनो, खरंच खूपच टेस्टी अशी भाजी बनलेली आहे. याच्यामध्ये आपण मटर टाकल्यामुळे आलू मटर किंवा फ्लावर कोबीमध्ये आपण मटर टाकून जशी बनवतो त्याच्यापेक्षा भाजी टेस्टी लागते आणि त्यामुळे मटर आवर्जून टाका आणि नक्कीच आपल्याला देखील ही भाजी खायला आवडेल. या भाजीसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रानभाज्या खा, हेल्दी, मस्त, स्वस्त आणि आनंदित राहा.
चल इकडे.